नमस्कार, मी विश्वनाथ गायकवाड, भारतीय व्यापारी नौदल अधिकारी, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य, मराठा सेवा संघ व National Human Rights Anti Corruption India Maharashtra संपर्क प्रमुख. सोलापूर विमानतळ येथून सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा अशी विमानसेवा सुरू होत आहे. याची माहिती आमचे मित्र मंगेशजी चिवटे, मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे विशेष कार्यकारी अधिकारी यांच्या फेसबुक वॉलवरून मिळाली आणि आपल्या सर्व सोलापूरकरांचे अभिनंदन करावे असे वाटले, त्यामुळे मी आपल्यासमोर आलेलो आहे. सोलापूर येथून विमानतळ चालू होत आहे. या आंदोलनामध्ये म्हणजे ही फार मोठी लढाई आणि हे सोलापूरकरांचं फार मोठं यश आहे. सर्वसामान्य सोलापूरकरांनी सोलापूरकरांसाठी उभा केलेला लढा असं या बाबतीत मला म्हणावंसं वाटतं. आणि सोलापूर विकास मंच यांनी जे आंदोलन या ठिकाणी उभा केलं होतं, चक्री उपोषण जे उभा केलेलं होतं, त्या चक्री उपोषणामध्ये सहभागी होणाऱ्या 200 संघटना, त्याचबरोबर त्या चक्री उपोषणाला पाठिंबा देणारे 14,000 नागरिक, या सर्वांचं एकत्रित योगदान या लढ्यासाठी लाभलेलं आहे. त्याचबरोबर ती सोलापूरचा डिजिटल मीडिया, प्रिंट मीडिया यांचंही फार मोठं योगदान या ठिकाणी लाभलेलं आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाशिवाय कोणत्याही प्रश्नाला न्याय देणं एवढं सोपं नसतं आणि सोलापूरची लोकशाही ही अत्यंत मोठ्या दिमाखाने या विषयाला हँडल करत होती. त्यामध्ये लोकमत प्रिंट मीडिया, सकाळ प्रिंट मीडिया, त्याचबरोबर ती दिव्य मराठी प्रिंट मीडिया, त्याचबरोबर ती सोलापूरच्या डिजिटल मीडियामध्ये येस न्यूज असेल, MH13 news असेल, ब्रेन न्यूज असेल, त्याचबरोबर सिंहासन न्यूज असेल, MD news असेल आणि विविध न्यूज चॅनल्स. आता सर्वांची नावं घेणं या ठिकाणी तर शक्य नाही, परंतु आमचा सर्व डिजिटल मीडिया पत्रकार आणि सोलापूर पत्रकार संघाचे, संपूर्ण सोलापूर पत्रकार संघाचे, संपूर्ण सोलापूर डिजिटल मीडिया पत्रकारांचे, पत्रकार संघटनेचे मी विशेष आभार या ठिकाणी इथं मानतो, कारण की लोकशाहीच्या चौथ्या स्तंभामुळेच हे यश मिळवणं या ठिकाणी इथं शक्य झालेलं आहे. आणि त्याचबरोबर ती या सोलापूरच्या अवैध सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणी पाडकामाच्या वेळेस जे जे कर्तव्यदक्ष अधिकारी कार्यरत होते, महानगरपालिका आयुक्त, त्याचबरोबर पोलीस कमिशनर, त्या तत्कालीन पोलीस कमिशनर, तत्कालीन IAS officer, महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासह सर्व अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे विशेष आभार या ठिकाणी मानतो. त्याचबरोबर ती या आंदोलनामध्ये आम्हाला सहकार्य करणारे मुंबई येथील मंत्रालयीन अधिकारी, त्याचबरोबर ती दिल्ली येथील मंत्रालयीन अधिकारी, देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचेही विशेष आभार मानतो. त्याचबरोबर ती या आंदोलनामध्ये हे आंदोलन करत असताना मी व आमचे मित्र रोहित मोरे यांनी मुंबई येथे मंत्रालयात आंदोलन केलेले होते आणि मुख्यमंत्री वॉर रूमच्या बाहेर सोलापूर होटगी रोड विमानतळावरून विमानसेवा चालू करा हा फलक लावला होता. त्याचबरोबर ते मंत्रालयात आंदोलन करत असताना माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब हे आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला त्यांनीच आमची मुख्यमंत्र्यांशी भेट करून दिली. माननीय मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदे यांनी आम्हाला शब्द दिला होता, जे सोलापूरकरांच्या हिताचं असेल, ज्यात सोलापूरकरांचं कल्याण असेल ते मी करणार. आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी आपला दिलेला शब्द पाळला आणि सोलापूर येथून विमानसेवा चालू केली. त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री भाई एकनाथजी शिंदे साहेब यांचं विशेष आभार या ठिकाणी मानतो. त्याचबरोबर ते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी पडद्यामागून का होईना परंतु या आंदोलनाकडे लक्ष देत हा विषय मार्गी लावण्यासाठी जातीनं प्रयत्न केला. त्याबद्दल उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचंही विशेष आभार या ठिकाणी मानतो. त्याचबरोबर समस्त सोलापूरकर अर्जुन रामगीर राहिले, ज्यांनी सोलापूर मुंबई ते सॉरी सोलापूर ते मुंबई पायी प्रवास केला. न्यायालयीन लढाई लढणारे डॉक्टर संदीप आडके, जे सोलापूर मध्य मधून आता निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. त्याचबरोबर थोबडे साहेब, ज्यांनी अतिशय मोलाचं आणि मोठं योगदान या लढ्यामध्ये दिलेलं आहे. या सर्व सोलापूर विकास मंच, विचार मंच, National Human Rights Anti Corruption India, 200 संघटना, 14,000 नागरिक या सर्वांचे अभिनंदन आणि समस्त सोलापूरकरांचे अभिनंदन. शेवटी विमानसेवा चालू होत आहे 20 डिसेंबरला आणि मी सुद्धा येताना परत विमानानेच येणार आहे. आमचे सोलापूरचे लोकमतचे संपादक जवळकोटे साहेबांनी मला शब्द दिला होता की विश्वनाथराव, तुम्ही येताना विमानानेच परत याल आणि ती गोष्ट खरी होत आहे. त्यामुळे सचिनजी जवळकोटे साहेबांचे सुद्धा विशेष आभार आणि सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.